नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण कमेंटचा रिप्लायचा व्हिडिओ तयार करत आहोत आपल्या सबस्क्रायबर आहेत वेदिका ताई त्यांची खूप रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ तयार करायची दुसरेही व्हिडिओ आहेत अशा प्रकारचे पण त्यांना जे त्यांचं माप आहे ते त्याप्रमाणे त्यांना हा व्हिडिओ हवा आहे खूप सारे रिक्वेस्ट केलेले आहे त्यांनी भरपूर वेळेस कमेंटही केलेली आहे तर व्हिडिओला वेळ नसल्यामुळं काढलेला नव्हता आणि सॉरीताई थोडासा उशीर झालेला आहे व्हिडिओ काढायला तर बघा आपण हा परफेक्ट असं तुम्ही जे माप सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करणार आहोत तर साईज आपली ते ताईंची साईज आहे ती तेहतीस आहे त्यांची पूर्ण उंची तेरा आहे म्हणजे आपण इथं मार्जनसाठी एक इंच म्हणजे चौदा इंच उंची घेणार आहोत समोरील गळा त्यांचा साडेपाच इंच आहे म्हणजे अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आपण पाठीमागील गळा साडेआठ आहे बाईची उंची सात आहे दंडघेर त्यांचा साडेपाच आहे तर हे त्यांनी माप मला कमेंटमध्ये पाठवलेलं आहे त्या पद्धतीचा आपण आज व्हिडिओ तयार करत आहोत चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करावी तर व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला ला जास्तीत जास्त शेअर करा लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील तर इथं मी तुम्हाला खूप एकदम सोप्या पद्धतीने इथं माप तयार करून दाखवणार आहे तर बघा आपली अगोदर उंची घ्यायची आहे उंची आपली किती आहे तेरा तर मार्जिनसाठी एक इंच असा आपण चौदा इंच उंची टाकायची आहे बरोबर आपण इथं चा चौदा इंचाला मार्किंग केलेलं आहे तर आपण चौदा इंचा अगोदर बॉक्स तयार करू आणि उरलेला एक्स्ट्राचा पेपर आहे तो कट करू म्हणजे आपल्याला पूर्ण जे माप टाकता ना व्यवस्थित येईल नंतर कसं असतं एखादा आपला ब्लाऊज असतो तर चौतीस साईज बत्तीस साईचा असतो साई त्यावेळेस सा माप कसं घ्यायचं ते तुम्हाला इथं मी एकदम परफेक्ट पद्धतीनं सांगणार आहे तर हा आपला बॉक्स तयार झालेला आहे तर आपण एक एक करून इथं माप टाकायचे आहे तर सुरुवातीला आपण इथं आपल्याला गळारुंदी घ्यायची आहे तर चौतीस साईजचा ब्लाऊज आहे किंवा बत्तीसचा आहे किंवा तेहतीसचा आहे तर त्यावेळेस आपण इथं अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे तेहत्तीसचा ब्लाऊज आहे तर आपण अडीच इंच गळारुंदी घेतलेली आहे अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे शोल्डर जे आहे ते आपण तीन इंच घेतलेलं आहे म्हणजे तयार आपलं अडीच इंच शोल्डर होणार आहे तर आपला समोरील गळा जो आहे तो समोरील गळा आपला साडेपाच आहे म्हणजे अर्धा इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे सहा इंच आपण समोरचा गळा घ्यायचा आहे खाली समोरचा जिथं गळा आलेला आहे तिथंही आपण बरोबर अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे म्हणजे आपला खालचा वरचा गळा शोल्डर जे आहे ते बरोबर रुंदी येईल त्यासाठी आपल्याला डबल माप टाकून घ्यायचं आहे हे इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन तर आता आपण मुंड्याचा माप टाकायचं आहे तर चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला मुंडा आपण इथं सहा इंच घेणार आहोत आता इथंही आपलं तीन इंच शोल्डर आहे का बघायचं आणि मार्किंग करायचं आहे तर ही जी मापे आहे ती चौतीस ब चौतीस आणि तेहतीस साईडला सेमच माप टाकलं तरीही चालतं त्यामुळं मी माप आहे ते मुंडा चौतीस साईजचा टाकलेला आहे म्हणजे चौतीस आणि तेहतीस फक्त पाव इंचा फरक असतो त्यामुळं हे जरी माप आपण मुंड्याचं टाकलं तरीही आपला ब्लाऊज परफेक्ट येणार आहे सहा इंच आपण मुंडा घेतलेला आहे आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे ते तेहतीस ते साईजचा ब्लाऊज आहे म्हणून सव्वा आठ इंचा आपण छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे तेहत्तीसचा चौथा भाग येतो सव्वा आठ इंचा आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जन आपलं ब्लाऊजचं आपण घेत होते हे आपलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आपलं छातीचा चौथा भाग आहे तर आता आपलं मुंडेचे आकार देऊन घ्यायचे आहेत आता मुंडेला आकार द्यायचा आहे मुंडेला आकार आपल्याला पाठीमागचा या दीड इंचाचा समोरचा जो आहे तो एक इंचाचा हा जो आहे तो प्रत्येक साईजसाठी आपण मुंड्याला आकार असाच देत असतो पेपर आपल्या साईडला करायचा आहे आणि आपल्याला अगोदर आपल्याला दीड इंचाचा जो मुंडा आहे त्याला आकार द्यायचा आहे असा त्याच्यानंतर एक इंचाचा जो मुंडा आहे त्याला आपण व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे तर दोन्ही आकार आपले व्यवस्थित बघू शकता तुम्ही देऊन झालेले आहेत आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे योगपट्टी काढताना आपल्याला इकडच्या साईडला अगोदर अडीच इंचावरती मार्किंग करायचं त्याच्यावरती परत अर्धा इंच घ्यायचं म्हणजे तीन इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे फिटिंगच्या बाजूला आपण अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे अडीच अडीच इंचाचं आपण बॉक्स तयार करायचा आहे आणि हे जे आहे ते आपल्याला कर्व मध्ये अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आपली योगपट्टी पण तयार आहे एकपट्टी झाल्यानंतर आता आपण इथं कटोरीचं मार्किंग करायचं आहे कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि जे मार्जिन आहे त्याचा मध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला म्हणजे सव्वा आठ आणि आपण दीड दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे तर आपलं हे जे आहे ते पावणे दहा इंच आहे पावणे दहाचा मध्ये काढायचा आहे आपल्याला बरोबर डेप डब टेप जो आहे तो डबल फोल्ड करायचा आणि ह्या मध्ये काढायचा त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या गळ्याच्या इथं एक इंच घ्यायचं आहे आणि एक इंचाच्या मुंड्यापासून अडीच इंच घ्यायचं आहे आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला गोलमध्ये जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं हे तर तिन्ही पॉईंट आपले व्यवस्थित असे जोडून झालेले आहेत आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे तर बघा हा ते साईचा ब्लाउज आहे त्याची परफेक्ट अशी कटिंग आहे तर ह्यामध्ये तुम्ही काही बदल करायचा नाही जशी मी माप टाकलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे कटिंग करायचं आहे बाईचं वगैरे कटीनं आपण त्यांच्या बा मापाने कटिंग करणार आहोत आपण आणि पाठीमागचा जो गळा आहे ते पण आपण पन। कमेंटमध्ये जो आपल्याला मापे आलेले आहे त्याच पद्धतीने करणार आहोत ते दीड मुंडा अगोदर कट केला गळारून तिला कट देऊन घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट आहे ते वेगळे वे वेगळे वे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि आता आपण समोरचा गळा आकार जो आहे तो कट करून घेत आहे तर आपण एक पट्टीला जो आकार दिलेला आहे ना त्यामुळं आपली एक पट्टी व्यवस्थित निघतेच म्हणजेच क्रॉसपट्टी आणि हा आकार आल्यामुळं ही कटोरी जी आहे तिलाही आपला व्यवस्थित असा कटोरीलाही आकार येतो आणि आता एक इंचचा मुंडा कट करायचा हा एक इंचचा जो मुंडा आहे तो कट करायला बिलकुल विसरायचं नाही म्हणजे काय होतं एक इंचाचा मुंडा जर तुम्ही कट करायला विसरला तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो घोळ पडतो समोरच्या बा मुंड्यामध्ये म्हणून हा मुंडा कट करायला विसरायचं नाही हे आता आपण आपलं जे आहे ते पाठीमागचं भागाचं कटिंग करायचं आहे तर त्यांचा पाठीमागचा गळा जो आहे तो साडेआठ आहे म्हणजे तयार आहे तो नऊ इंच तयार आहे साडेआठ अर्धा इंच मार्जिन आहे आपलं म्हणजे इथं नऊ इंच घेऊयात बरोबर तयार तुमचा जेवढा गळा असेल आता तयार तुमचा गळा आठ असेल तर तुम्ही साडेआठ घ्या तयार त्यांनी साडेआठ गळा दिलेला आहे तर आपण इथं नऊ इंच घेतलेला आहे म्हणजे अर्धा इंच आपण मार्जिनसाठी नेहमी घेत असतो समोरच्या गळ्यामध्ये मुंड्यामध्ये पाठीमागच्या गळ्यामध्ये शोल्डरमध्ये अर्धा अर्धा इंच घेतो इथं चौकोनी आकार ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे पण कटिंग करायचं आहे त्याचे पाठीमागचंही तयार कटिंग आहे पण आता कटोरी वाढवूयात आणि नंतर आपण बाईचं कटिंग करूयात सर्वात अगोदर आपण कटोरी जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे नेहमी काय करायचं कटोरी आपली जशास तशी मार्किंग करायची आहे म्हणजे वाढवताना आपल्याला व्यवस्थित येते तर डायरेक्ट कपड्यावरती व्हिडिओ ब्लाउज कसे कटिंग कर करायचे तेही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत तर आपण कटोरी मार्किंग करून घेतलेली आहे कटोरी मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला मध्ये काढायचं आहे म्हणजे जितकं येईल त्याचा मध्ये पाच आलेला आहे अडीचचामध्ये काढायचा आहे अडीचंमध्ये काढायचा आणि खाली बरोबर दीड इंच घ्यायचं आहे म्हणजे असं इकडच्या साईडला आपल्याला फक्त सव्वा एक इंच घ्यायचं आहे तुमचा ब्लाऊज चाळीस साईजपर्यंत असेल तर सव्वा एक इंच घ्या इकडेही सव्वा एक इंच घ्या म्हणजे कटोरी जी आहे ती भरपूर अशी पसर होणार नाही आता गळ्याच्या बाजूला काही न घेता हे जे आहे ते क्रॉसमध्ये असं आपल्याला फक्त मार्किंग करायचं आहे कारण समोरच्या इथं घेतलं तर इथं आपला समोरचा गळा मोठा होतो त्यामुळे हे फक्त असं मार्किंग केलेलं आहे आता हे जे आहे ते आपले पॉइंट जे आहे ते हे असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे हे आणि खाली जे आपण मध्ये काढून दीड इंच घेतलेलं आहे ते कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजला हे मध्ये काढल्याच्या ठिकाणी दीड इंच घ्यायचं इकडे सव्वा एक इकडे सव्वा एक जे आहे ते आपल्याला तीसच्या पुढच्या ब्लाऊजला घ्यायचा आहे अठ्ठावीसच्या आणि तीसच्या ब्लाऊजला एक एक इंचच घ्या आणि चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजला दीड दीड इंच घ्या आता आपल्याला इथं फक्त थोडंसं पाव इंचं मार्जिन घेत गेध घेत आपल्याला ह्या साईडनी ह्या गोल राऊंडला जॉईन व्हायचं आहे अशा पद्धतीनं बघू शकता आपण ही कटोरी आपली तयार झालेली आहे आपण ही कटोरी आहे ती कटिंग करून तर आपण इकडच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं नाही पाव इंचही वाढवायचं नाही गळ्याच्या बाजूला म्हणजे कटोरी आपली समोरचा गळा जो आहे तो ब्लाउजचा एकदम छान गोल व्यवस्थित असा येतो आणि पसरही होत नाही आता हा पॉईंट हा पॉईंट एकमेकावरती ठेवायचं एक्स्ट्राचे अंतर असेल तर थोडंसं कट करायचं आहे मग बघा आपली कटोरी एकदम अशी व्यवस्थित अशी गोरमध्ये आलेली आहे खूप सुंदर आलेली आहे कटोरी कटोरी वाढवून झालेली आहे आता आपण भाईचं माप टाकूया तर बघा आपली भाईची उंची जी आहे ती सात इंच आहे तर सात इंच आहे पण त्यांनी अस्तर बिगर अस्तरसाठी सांगितलेलं आहे त्यांनी अस्तरच्या ब्लाऊजसाठी कसं कटिंग करायचं आहे ते सांगा म्हणून सांगितलेलं आहे म्हणजे त्यांचा ब्लाऊज जो आहे तो अस्तरचा आहे बरोबर तर आता आपण सुरवातीला अगोदर अर्धा इंच मार्जिन घेऊयात म्हणजे अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण अर्धा इंच मार्जिन घेतो त्यासाठी आपण इथं अर्धा इंच हे मार्जिन घेतलेलं आहे तर ब्लाऊजचं कटिंग करताना अस्तरचं जरी असेल तर त्यामध्ये चेंज करायचं नाही भाई कटिंग करताना भाईमध्ये चेंजेस करायचे असतात फक्त मार्जिन जे आहे ते अस्तरचं ब्लाऊज असेल तर अर्धा घ्यायचा आहे आणि बिगरचं अस्तरचं असेल तर दीड इंच घ्यायचं आहे इथं आपण अर्धा इंच घेतलेलं आहे आणि मग सात इंच उंची टाकायची आहे आणि आता आपण बाईची रुंदी बाईची रुंदी ही आहे ती आपण सव्वा आठ इंच घ्यायची आहे तर आपण छातीचा चौथा भाग ते तिचा आपला सव्वा आठ इंच येतं म्हणून आपण इथं सव्वा आठ इंच घ्यायचं आहे तर इकडले ही साईडला सव्वा आठ इंच घ्यायचं आहे आणि हा जो सव्वा आठ बॉक्स तयार करायचा आहे बाहीच्या उंचीचा आणि रुंदीचा आणि बाकीचे माप आपण टाकूयात होत है। है तर आता बघा आपला बॉक्स तयार झालेला आहे हे जे आहे ते आपलं मार्जिन आहे तर बघा आता आपण काय करायचं आहे कॅफाईट घ्यायची आहे अगोदर सात इंचा व्हायची सात इंच उंच आहे म्हणून साडेतीन इंच कॅफाईट घेतलेलं आहे ज्या ठिकाणी साडेतीन इंच घेतलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि दीड इंचावरती असं एक मार्किंग करायचं आहे खालच्याही साईडला आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे सरळ रेषेवरती बाईची उंची ज्या ठिकाणी आपली संपलेला पॉईंट आहे तिथून त्याच्यानंतर आपल्याला हा दीड इंचा पॉईंट आणि हा दीड इंचा पॉईंट जॉईंट करून घ्यायचा आहे तर बघा जॉईंट करताना थोडंसं असं खालच्या साईडनीच गोल आकार देत यायचा आहे म्हणजे सुरुवात खालीपासून करायची असं म्हणजे गोल राऊंड येतो आपला बघा असा आपण भाईला आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे काय होतं व्यवस्थित आपलं भाईचं कटिंग झालेलं आहे हे अशा आपले भाईचे आकार देऊन झालेले आहेत हे जे अंतर आहे ते अर्धा इंच आलं पाहिजे मध्यभागचं म्हणजे अर्धा इंचाचं हे अंतर असलं तर भाई आपली परफेक्ट येते तर दंडघेर त्यांचा साडेपाच इंच आहे साडेपाच आहे तर आपण मार्जिनसाठी दीड इंच मिक्स करणार आहोत आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे म्हणजे आपलं हे आपला दंडगेर हा हे दीड इंच शिलाई मार्जिन हे आपली भाईची उंची हे भाईच्या उंचीमधलं मार्जिन आहे हे दंडगेरमधलं मार्जिन आहे अशा पद्धतीनं परफेक्ट असं आपलं भाईचंही कटिंग झालेलं आहे तर अशाच जसं मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं ताई तुमचा ब्लाऊज कट करा तयार करा आणि मला ब्लाऊज कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ब्लाऊज तयार केलेला कसा आला आहे कारण अगोदरही त्यांनी भरपूर असे ब्लाऊज तयार केलेले आहेत आपले व्हिडिओ बघून आणि थोडासा उशीर झाला ताई व्हिडिओ बनवायला तुम्हाला भरपूर वेळेस कमेंट करावी लागली की व्हिडिओ बनवा आहे तर बघा आता हे आपण कट केलेलं आहे आता हे आहे ते बाही उकलून घ्यायचे आणि हे कट करायचं आहे बघू शकता तुम्ही भाईचा आकार कसा आलेला आहे आपला असा हा आपला हा खोलगट आकार समोरचा आणि हा आकार जो आहे तो पाठीमाचा अशा पद्धतीने आपली भाई तयार झालेली आहे आकारही आपला व्यवस्थित आलेला आहे भाईचा सात इंचाची आपली भाई आहे ही आपली बाईचं कटिंग आहे पाठीमाचा भाग कटोरी साईटपती आणि आपल्या एकोती अशा पद्धतीने इथं तेहतीस साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद